आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय दुःखदायक आणि काळजाला अशी म्हणजे वेदना देणारी बातमी सांगणार आहे. बघा तर बघा मित्रांनो, दुर्घटना झालेली आहे, विमान दुर्घटना. ठीक आहे, मोठी विमान दुर्घटना झालेली आहे. तुम्ही न्यूजवर वेगवेगळ्या ठिकाणी बघितलंच असेल की कशा प्रकारे लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि या दुर्घटनेमध्ये जास्तीत जास्त 246 प्लस लोक जे आहेत ते मृत्युमुखी झालेले आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तुम्ही इथं बघतच असाल की या व्हिडिओमध्ये तुम्ही इथं बघू शकता की कशा प्रकारे लोक मृत्युमुखी झालेले आहेत. बघा कशा प्रकारे लोकांचे हे म्हणजे ही जी बिल्डिंग होती ती बिल्डिंग कशा प्रकारे उद्ध्वस्त झालेली आहे आणि यात 29 डॉक्टर जे आहेत ते मृत्युमुखी झालेले आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि अशाच टॉप बातम्या आणि नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथं बघू शकता, हे जे तुम्ही दृश्य बघत आहात हे एकदम भयानक दृश्य आहेत आणि मनाला एकदम भिडणारे दृश्य आहेत. म्हणजे एकदम वाईट वातावरण, एकदम खतरनाक सीन हा झालेला आहे. असं कोणाचंही नको व्हायला, पण हे जे इंजन फेल झालेलं होतं त्याच्यामुळे सहविमानिकांनी त्यांना सूचना दिली की इंजन फेल झालेलं आहे आणि कोणत्याही परिस्थितीचा म्हणजे भरपूर लोकांचं याच्यामध्ये मृत्युमुखी झालेले आहेत. तर अशा प्रकारे ही काळजाला वेदना देणारी घटना तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे मृत्युमुखी लोक पडलेले आहेत आणि जे विमान आहे ते कशा प्रकारे वेगवेगळ्या पिक्चरांमध्ये घुसलेले आहे. तर अशा प्रकारे बघा, गाडीमध्ये सुद्धा जाळ झालेला आहे आणि अशा प्रकारे लोकांचे हे मृत्युमुखी जे आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आहेत, परंतु असे भयानक अवस्थेमध्ये त्यांचे मृत्युमुखी पडलेले आहेत. बघा, आता संपूर्ण जो व्हिडिओ आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रमेश विश्वास कुमार जे आहेत ते अपघातातून आश्चर्यकारकरित्या बचावलेले आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे इथं. तर संपूर्ण जो व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, अहमदाबाद येथे झालेल्या एअर इंडिया विमान अपघातातून रमेश विश्वास कुमार हे चमत्कारिकरित्या बचावले आहेत. 38 वर्षीय रमेश हे 11व्या या सीटवर बेल्टवर बसलेले आहेत. बघा, आणि अपघाताच्या क्षणी त्यांना इमर्जन्सी एक्झिटद्वारे बाहेर उडी मारली, त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात दुखापती झालेल्या नाहीत. परंतु बघा, रमेश यांच्या छातीला, डोळ्यांना आणि पायांना किरकोळ इजा झाली आहे असून त्यांना अहमदाबादच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. त्यांनी सांगितले की टेकऑफनंतर 30 सेकंदात मोठा आवाज झाला आणि लगेचच विमान कोसळले. मी उठलो, आजूबाजूला मृतदेह पडलेले होते. मी घाबरलो पण धावत बाहेर पडलो. बघा, पण त्यांनी सांगितलं की मी घाबरलो आणि धावत बाहेर पडलो, पण कुणीतरी मला पकडून रुग्णवाहिकेत टाकले. रमेशचे मूळचे भारतीय असून गेल्या 20 वर्षापासून लंडनमध्ये राहतात. ते काही दिवसांसाठी भारतात आले होते आणि आपल्या भावासोबत लंडनला परत जात होते. अपघातानंतर त्यांचा भाऊही अजूनही सापडलेला नाही, अशी माहिती दिलेली आहे. बघा, 20 वर्षापासून ते लंडनमध्ये राहतात. बघा, रमेश वैद्य आहेत ते 20 वर्षापासून आणि त्यांचे भाऊसुद्धा या दुर्घटनेमध्ये किंवा ते सुद्धा सापडलेले नाहीत. तर अशा प्रकारे बघा, ही मनाला वेदना देणारी सर्वात जे आहे दुःखदायक बातमी. या ज्या रुग्ण जे 246 प्लस जे आहेत, जे आहे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांना भावपूर्ण आपण श्रद्धांजली अर्पित करू. तर बघा, खूप खूप ही दुःखदायक बातमी आहे आणि सर्वीकडे न्यूज व्हायरल झालेली आहे. व्हायरल म्हणजे सर्व बातम्यांमध्ये सर्वीकडे हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल झालेला आहे. अशा प्रकारे जे आहे ते मोठे म्हणजे दुःखभरं वातावरण आहे आणि सर्वांना हे एकदम खतरनाक झालेलं आहे. बघू शकता, अशा प्रकारे एअर इंडियाच्या जे आहेत ती मोठी भयानक अवस्था झालेली आहे आणि रुग्णवाहिकेतसुद्धा म्हणजे स्ट्रेचरवरसुद्धा त्यांना घेऊन जायला एवढे खतरनाक त्यांचे हे व्हिडिओ आहे. तर बघा, अशा प्रकारे टॉप न्यूज, नवीन अपडेट, ज्या नवीन बातम्या आहेत तसा सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, अशा प्रकारे हे जे आहेत खूप वाईट झालेले आहे आणि त्याच्यात तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला टॉप न्यूज आणि नवीन बातम्या आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात.